नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक वाटी रेशनच्या तांदळापासून एक मस्त अशी रेसिपी बघतोय, जी अगदी पोटभरीची आणि अगदी मस्त आहे. ती तुम्ही ह्या आधी कधी खाल्ली किंवा ऐकलीही नसेल. तर इथं बघा, मी एक वाटी इतकं रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलं, रेशनचे तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले, ते घरामध्ये वाळवले आणि त्यानंतर गिरणीतून ते दळून आणले आणि अशा पद्धतीचं हे पीठ तयार करून घेतले. यामुळे आता बघा, मी दोन मोठ्या साईजचे उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेले कांदे घालून घेते. ह्या रेसिपीमध्ये कांद्याचा वापर थोडा जास्त होतो. त्यानंतर एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातला. टोमॅटो चिरून घेताना तो बारीक चिरून घ्यायचा. त्यामध्ये आता आपण चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या मी हिरव्या मिरच्यांचा वापर केला आहे. लहान मुलं खाणार असेल तर तुम्ही थोडंसं प्रमाण कमी करू शकता. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा इंच आलं खिसून घेतलेलं ते घातलं. आल्याचा फ्लेवर खूप छान लागतो. बऱ्याच जणांना आलं आवडत नाही तर तुम्ही स्किप केलं तरी देखील चालू शकेल. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरले, ह्यामुळे खूप छान रंग येतो. पाव चमचा त्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा त्यामध्ये मी जिरेपूड घातले. जिरेपूड नसेल तर अखंड जिरे पण वापरू शकता. चवीनुसार आता ह्याच्यामध्ये बघा मी मीठ घालून घेतले आणि त्यानंतर एक चमचा आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तेलामुळं काय होतं, ही रेसिपी थोडी खुसखुशीत बनते आणि त्यामुळे याची टेस्ट पण खूप म्हणजे खूप छान लागते. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला आपण चांगलेसे मिक्स करून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटोला चांगल्या बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे सुरुवातीला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओज आले की नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तर आता बघा, मी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ अगदी परफेक्ट मिक्स झालेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊयात. लक्षात ठेवा, मी एकाच वेळी जास्त पाणी न घालता अगदी थोडं थोडंसं पाणी घालते. सुरुवातीला मी पाव वाटी पाणी घातलं आणि हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेते. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग कणिक मळा, परत चपाती लाटा आणि भाजा, खूप मोठी प्रोसेस असते. अशा वेळी फक्त हे पीठ मिक्स करायचं आणि अगदी मस्तपैकी ही पोटभरीची रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. कधीतरी काहीतरी वेगळं हवं, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा. आता बघा, मी पुन्हा थोडंसं पाणी घालून घेतलं कारण पीठ खूपच घट्टसर झालं होतं. ह्याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची, कारण तांदळाच्या पिठाच्या पटकन गाठी होतात. आता बघा, हे फार घट्ट झालंय, तर आता आपल्याला ह्याचं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर हवं आहे, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी घालून घेते. ह्याचं मी एक्झॅक्ट जे काही प्रमाण आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन की आपण किती पाण्याचा वापर ह्या रेसिपीमध्ये केलेला आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तर खिसून घेतलेलं गाजर किंवा कोबी पण बारीक चिरून घालू शकता. बारीक चिरून घेतलेली मेथी, बारीक चिरून घेतलेले पालक, ज्या भाज्या मुलांना आवडत नाही त्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर तुम्हाला लक्षात आलं असेल बघा, आपण अशा पद्धतीचं हे बॅटर किंवा हे पीठ जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. साधारणपणे इथं मला पाऊण वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. तर प्रत्येकाच्या पिठावर देखील पाण्याचं प्रमाण ठरू शकतं. यामध्ये आता मी पाव चमचा इतकी हळदपूड घातले, जेणेकरून हळदीमुळे ना ह्या रेसिपीला खूप मस्त असा छान रंग येतो.
आता पुन्हा बघा हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी पटापट बनणारी आणि घरातल्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. आता मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कशा पद्धतीचं हे पीठ बनवलेलं आहे. तर फार पातळ बनवलं तर तुमची रेसिपी थोडीशी वातड बनते आणि खाताना इतकी छान मजा नाही येत. मग थोडंसं अशा पद्धतीनं करून घ्यायचं, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, थोडं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये करून घ्यायचं. आता बघा बॅटर तयार आहे, तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला मोठ्या गॅसवरती गरम करून घ्यायचा आणि अशा पद्धतीनं थोडंसं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. गॅस मोठा ठेवायचा, बॅटर पुन्हा आता छान मिक्स करायचं आणि अशा पद्धतीनं आता पळीवरती हे आपण बॅटर जे आहे ते घालून घेणार आहोत. ह्याच्यामुळं काय होतं की अगदी मस्तपैकी जाळी पडते. आपण ह्यामध्ये सोडा वापरला नाही आहे, पण गॅस मोठा ठेवल्यामुळं काय होतं पटकन ह्याला मस्तपैकी जाळी पडते आणि थोडासा गोलाकार आकार देऊन द्यायचा आणि दोन मिनिटानंतर गॅस मध्यम करायचा, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनिटं वाट पाहायची, जेणेकरून जी काही वरची बाजू आहे ती पण अगदी मस्तपैकी छान शिजली जाते. आता तुम्ही इथं बघू शकताय की वरची जी बाजू आहे ती मस्तपैकी कोरडी झालेली आहे. तर वरून आणि कडेनं आपण थोडंसं तेल जे आहे ते सोडून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये कांदा वापरला आहे, तर जेव्हा आपण ही रेसिपी खातो ना तेव्हा कांद्याचा जो काही क्रिस्पीपणा आहे ना, क्रंचीनेसपणा, तो खूप मस्त लागतो रेसिपीमध्ये. तुम्ही बघू शकताय रंग तर सुरेख आलेलाच आहे आणि गॅस मोठा ठेवल्यामुळं जाळी याला अगदी मस्त पडते. सोडा किंवा इनो काहीही घालण्याची अजिबात गरज नाही आहे. दोन्ही बाजूनं हे मस्तपैकी धिरडं किंवा थालीपीठ थापून घ्यायचं किंवा छानपैकी शेकून घ्यायचं. बऱ्याचदा आपल्याला थालीपीठ करायचं म्हणलं की पीठ मळा आणि थालीपीठ थापा एवढी मोठी प्रोसेस करण्यापेक्षा तुम्ही पटकन ही रेसिपी बनवू शकता. पुन्हा एक तुम्हाला मी हे थालीपीठ किंवा धिरडं बनवून दाखवते. तेल लावून घेतलं, गॅस मोठा ठेवायचा आणि हे बॅटर अशा पद्धतीनं पळीनं तव्यावरती घालून घ्यायचं. लक्षात ठेवा, पसरवताना ते फार जास्त पातळही करू नका, जेणेकरून जर ते फारच पातळ झालं तर थोडंसं ते वातड होतं, तर तसं होऊ नये म्हणून आपण थोडं जाडसर ठेवायचं. दोन मिनिटानंतर बघा गॅस बारीक करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. एक दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढून वरून आणि कड्यानं तेल सोडून दोन्ही बाजूनं अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं. खूप छान लागतं. मी बऱ्याच वेळा जेव्हा घरी गडबडीमध्ये असते त्यावेळी अशा पद्धतीचा nashta करते. घरी सगळ्यांना तर खूप म्हणजे खूप आवडतो. तुम्ही देखील ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड्समध्ये शेअर करायला देखील विसरू नका. तर मस्त असं हे छानपैकी जाळीदार असं आपलं न थापता बनवलेलं थालीपीठ तयार आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉस किंवा दही कशासोबतही खाऊ शकता. दोन्ही बरोबरही खाना तरी मस्त लागतं आणि आपण याच्यामध्ये बरेच मसाले वापरले त्यामुळे ते नुसते तरी खाल्ले ना तरी देखील ते खूप छान लागतात, खमंग लागतात. जरूर ही रेसिपी ट्राय करून बघा. मी तुम्हाला दाखवते देखील हे किती छान झालेलं आहे. दिसताना ते किती कलरफुल दिसते बघा, अगदी टेम्पटिंग आणि yummy वाटतंय. चला तर मग भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.